मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाहीये गुरुजी, त्या कशा प्रकारच्या मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये गुरुजी, नोकरी आहे परंतु विवाह होत नाहीये, अनेक वेळा स्थळ अगदी घरापर्यंत येऊन गेले, जेवण खावण करून गेले आणि नाही सांगितलंय गुरुजी, विवाह झालाय परंतु संतती होत नाहीये, कधी आहे असे ती योग पत्रिकेचे, नोकरी आहे ती ठेवावी का बदलावी, माझ्या पत्रिकेमध्ये व्यापाराचे योग चांगले आहेत की नोकरीचे योग चांगले आहेत गुरुजी, याचबरोबर मला वास्तू घ्यायची आहे, मी परदेशात राहिलेलं चांगलं आहे की मायदेशी येऊन मी काम करावं. अनेक प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तरं देतील, यांना आपल्या जीवनातील अडचणी कमी होतील. या संपूर्ण महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सव्वीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. अठ्ठावीस जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांना नेमका काय परिणाम असणार आहे? प्रथम स्थान ज्याला आपण लग्न भाव, तनुभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. लग्नेश चतुर्थात शनी महाराज सुद्धा लग्नी आहेत. मग काही मीन राशीचे लोक या महिन्यात काय विचार करणार आहे? वास्तू घेण्याचा विचार, वाहन घेण्याचा विचार, शेतीवाडी घेण्याचा विचार, जमीन घेण्याचा विचार, खरेदीचा योग आलेला आहे मीन राशीच्या लोकांच्या पत्रिकेत. मग होईल का खरेदी? हो, होण्याचा योग तुमच्या पत्रिकेमध्ये दाखवतोय. आईची विशेष काळजी घेणार आहात. परिवारात काय हवंय काय नकोय या सगळ्या गोष्टींची अगदी लिस्ट करून ठेवली आहे. ते काम तुमचं खऱ्या अर्थानं परिपूर्ण होत आहे मीन राशीच्या लोकांचं. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा अठ्ठावीस जुलैला राशी परिवर्तन करतोय, म्हणजेच षष्ठात्म तो सप्तमामध्ये विराजमान होतोय.
मग या महिन्यामध्ये आरोग्याच्या समस्या वाढणार आहेत, दवाखान्यासाठी पैसे तुमचा खर्च होणार आहे, होऊ द्या. स्वतःचं आरोग्य चांगलं आहे ना, सर सलामत तो पगडी पचास, सिर सलामत चाहिए. डोकं चांगलं राहिलं पाहिजे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा. परिवारातील लोकांसाठी सुद्धा आरोग्याच्या काही समस्या तयार होऊ शकतात, त्याचं सुद्धा निराकरण तुम्हाला करायचं आहे. परिवारातील एखाद्या सदस्याला नोकरी लागण्याचा योग आहे, आर्थिक स्थिती मोकळी होईल आज न उद्या, पैशाचा ओघ चांगल्या प्रकारचा येईल, परंतु तुमचं आरोग्य महत्त्वाचं राहिलं पाहिजे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं, शक्तीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी चतुर्थात येतोय सव्वीस जुलैला. मग पराक्रम स्थानाचा स्वामी पराक्रम स्थानामध्ये विराजमान असणं खऱ्या अर्थानं यशाला गवसणी घालण्याचा योग, हे उपचय स्थान आहे. या उपचय स्थानामध्ये ज्यावेळेला त्याचा स्वामी, त्याचा मालक तिथे विराजमान असतो तर ते खऱ्या अर्थानं शक्तिशाली होतं. चतुर्थ स्थान गुरु शुक्राची युती होते आहे सव्वीस जुलै नंतर. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह पंचमात आहे. परिवारातनं मुलांकडे विशेष लक्ष केंद्रित करण्याचा योग आहे, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा योग आहे, त्यांना मार्गदर्शन करण्याचा योग आहे, खरेदीच्या दृष्टीनं वास्तू घेण्याचा योग आहे, वाहन घेण्याचा योग आहे, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे खर्च होण्याचा योग आहे. गुरुजी मार्ग सापडेल? हो, नक्की मार्ग सापडणार आहे. फक्त तुम्ही कुठल्याही कामासाठी जास्त वेळ व्यतीत न करता योग्य वेळी घेतलेला निर्णय या कालखंडामध्ये तुमच्यासाठी उत्तम असेल. बघू, पाहू, करू, गेलेली वेळ परत येत नाही. पंचमस्थान संततीचं स्थान आहे, ज्ञानाचं स्थान आहे, याचबरोबर इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणारं स्थान आहे. मग चतुर्थेश पंचमात आलेला आहे आणि तो बुध ग्रह आहे. सोळा जुलै नंतर इथे जो बुधादित्य योग होईल तो ज्ञानाला खऱ्या अर्थानं सूर्यासारखं तेज प्राप्त करून देणार आहे. ज्या विषयांमध्ये अडचणी येत होत्या मुलांना, ज्या विषयामध्ये आपण पास होऊ की नाही याची गॅरंटी सुद्धा नव्हती, या महिन्यात तुम्ही कष्ट घेतले, अभ्यास केला आणि ग्रहांच्या परिवर्तनानं तुम्हाला साथ दिली आणि तुम्ही यशाकडे वाटचाल केली, असा अनुभव घ्याल. मग तुम्ही म्हणाल गुरुजी असं होतं का? नाही, कर्म तुम्हाला करायचंय, ग्रहांची साथ, कर्तृत्वाची साथ तुम्हाला इथे खऱ्या अर्थानं प्राप्त होणार आहे. संततीच्या बाबतीत ज्या जातकांना या महिन्यामध्ये चान्स घ्यायचा आहे, गुरुजी या महिन्यात आम्ही चान्स घेऊ का? तर खऱ्या अर्थानं तुमच्या पत्रिकेमध्ये होत असलेल्या ग्रहांच्या परिवर्तनाचा जो काही योग निर्माण झालेला आहे, तर या महिन्यात चान्स घ्यायला काही हरकत नाही. इच्छा तुमची पूर्ण होते आहे.
डॉक्टरी इलाजाला तुमच्या खऱ्या अर्थानं यश प्राप्त होत आहे आणि ते याच महिन्यात होत आहे, विसरून चालता कामा नये. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये केतू ग्रह विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्य ग्रह हा चतुर्थातनं पंचमाकडे येतोय. मग आईच्या आरोग्याला काही समस्या निर्माण करून थोडेफार मुलांना सुद्धा शरीर व्याधी कष्ट जाणवतील, परंतु योग्य वेळेला घेतलेलं मार्गदर्शन, डॉक्टरांचा सल्ला, उपाय हा नक्कीच त्या त्रासातनं मुक्त करणारा असणार आहे. तुमच्या मुलांचं शिक्षण याच महिन्यामध्ये परिपूर्ण होऊन, कारण की बुद्धीच्या स्थानाचा मालक इथे बुधादित्य योग करून बसलाय पंचमामध्ये, लागलीच त्यांना नोकरी प्राप्त करून देणार आहे. बऱ्याच मुलांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होऊ शकतं, चांगली कंपनी त्यांना मिळू शकते, चांगली संधी त्यांना प्राप्त होऊ शकते, असा योग निर्माण झालेला आहे. सप्तम स्थानामध्ये कन्या रास विराजमान आहे. याही स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंचमामध्ये गेलेला आहे. मग ज्या वेळेला सप्तमेश पंचमामध्ये जातो त्यावेळेला प्रेमविवाहाचे योग देतो, प्रणयाचे योग देतो, याच बरोबर कुठे परिवाराला घेऊन फिरायला जाण्याचा योग देतो. मनातील आनंद देणाऱ्या गोष्टी या स्थानात घडत असतात. इथे मंगळ ग्रह आलेला अठ्ठावीस जुलै नंतर जोडीदाराला थोडंसं प्रकृतीला मासिक धर्माच्या वेळेला त्रास जाणवेल, त्यावेळेला काळजी घ्या तुम्ही तिची, आनंद वाटेल. स्त्रिया आपल्या पतीची शेवटच्या महिन्याच्या वेळेला दोन तीन दिवस दगदग होणार आहे, कामाची धावपळ होणार आहे, त्यांच्या जेवणाकडे लक्ष द्या, कामाचा ओघ त्यांचा वाढेल. गुरुजी आम्हाला व्यवसाय सुरू करायचा भागीदारीमध्ये, पार्टनरशिपमध्ये केलेला योग्य आहे का, तो आम्ही करावा का? तर या महिन्यामध्ये तुम्ही तो निर्णय घेतलेला सुद्धा लाभदायक आहे, यशदायी आहे. व्यापारात नवीन संधी चालून येते, नवनवीन गोष्टींना खऱ्या अर्थानं व्यापकता तुमच्या जीवनात प्राप्त होते मीन राशीच्या लोकांना. अष्टम स्थानाला आयुष्याचं मृत्यूचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सव्वीस जुलैला स्वतःच्या राशीतनं राशी परिवर्तन करून मिथुन राशीमध्ये येतोय. मग अष्टमेश पराक्रमात आहे आणि पराक्रमातनं तो चतुर्थात येतोय. अचानक धनप्राप्ती होईल कोणाकडनं? आपल्या बहिणीकडनं, भावाकडनं, आपली वडिलोपार्जित आईकडील काही प्रॉपर्टी असेल, इस्टेट असेल, त्याच्यावरती काही जर कुठला दावा कुणी दाखल केलेला असेल, कोर्टात एखादी केस चालू असेल तर त्याचा निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. एवढी सुंदर संधी प्राप्त झालेली आहे.
फक्त त्यामध्ये सातत्यता ठेवा आणि तुम्हाला स्वतःला त्या केसमध्ये डोकं घालावं लागणार आहे. भाग्यस्थानामध्ये वृश्चिक रास आहे, अध्यात्म आहे, गुरुची कृपा आहे, परदेश गमन आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा षष्टातनं सप्तमात विराजमान होतोय. मग ज्योतिषशास्त्रामध्ये ज्यावेळेला भाग्य षष्टात असतो त्यावेळेला तुमचं नशीब तुम्हाला साथ देतं, नोकरीमध्ये बढती देतं, नोकरीमध्ये स्थिरत्व देतं, थोडाफार आपल्या विरुद्ध वातावरण तिथे जाणवेल, परंतु हाती चले बाजार कुत्ते भोके हजार. हत्तीने चालत राहावं, कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष देऊ नये, तरच तुम्ही तुमच्या यशाकडे जा. जोडीदाराला नोकरी प्राप्तीचा योग आहे. महिन्याच्या शेवटच्या कालखंडामध्ये एक शाश्वत अशा पदाची प्राप्ती आहे, उत्तम आहे. दशमाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. या कर्माचा मालक गुरुग्रह हा चतुर्थात आहे, आपली अमृत सप्तम दृष्टी दशमावर टाकतोय. राजकीय मोठं पद मिळणे, कंपनीमध्ये मॅनेजर लेवलपर्यंत जाणे, उपाध्यक्षाचा अध्यक्ष होणे, छोट्या पदावरनं मोठ्या पदावरती विराजमान होणे, काय विचारावं मीन राशीच्या लोकांचं सुख. आरोग्याची काळजी घेतली तर नक्की तुम्ही यशाकडे वाटचाल कराल. एकादश स्थानामध्ये मकर रास आहे, स्वामी शनी ग्रह लग्नात विराजमान आहे, लाभ आहे कोणाकडनं? स्वतःचेच, कोणाकडे हात पसरवणार नाहीये, कोणापुढे मदत मागणार नाहीये. एवढा सुंदर असा हा कालखंड यातनं निर्माण होतोय. कर्तृत्व आहे. व्ययस्थानामध्ये कुंभ राशी आहे, तिथे राहू ग्रह आलेला आहे. मग व्ययशाचा मालक शनी ग्रह लग्नस्थानामध्ये स्थित झालाय. स्वतःच्या आरोग्यावरती, स्वतःवरती, स्वतःला लागणारे कपडे असेल, स्वतःची खरेदी असेल, मग एखादा मोबाईल घ्यायचा आहे, कोणाला शूज घ्यायचे आहेत, कोणाला ड्रेस घ्यायचे आहेत, कोणाला परिवाराला मदत करायची आहे, दुसऱ्यासाठी नाही आहे, स्वतःसाठी पैसा खर्च होणार आहे आणि तो केलाच पाहिजे. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक चार आहे, शुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामांची सुरुवात कराल? सहा तारीख, सात तारीख, सतरा तारीख, अठरा तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये? एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख आहे, वीस तारीख आहे, एकवीस आहे, बावीस आहे आणि तेवीस आहे. एक मंत्र देतो आपल्याला, त्या मंत्राचं पठण आपण करा. यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम उग्र चेतसे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.